आज आपण ड्रायफ्रूट्स लाडू बनवणार आहोत. या लाडूमध्ये आपण साखर वापरणार नाही किंवा गूळसुद्धा वापरणार नाही. तरी हे लाडू लहानांपासून अगदी मोठ्यांपर्यंत हे लाडू उपयुक्त आहेत. तसेच हे लाडू पौष्टिकसुद्धा आहेत. सगळ्यात पहिला लाडूसाठी साहित्य काय काय लागणार ते बघूया. सीडलेस काळी खजूर एक किलो. तुम्ही बिया असलेली खजूर घेऊन बी काढून घेतले तरी चालेल. शंभर ग्रॅम काजू, शंभर ग्रॅम बदाम, शंभर ग्रॅम मगजबी, तूप, शंभर ग्रॅम अक्रोड, शंभर ग्रॅम पिस्ता, शंभर ग्रॅम काळे मनुके. पहिला आपण ड्रायफ्रूट कट करून घेऊया. शंभर ग्रॅम काजू अशा पद्धतीने बारीक कट करून घ्यायचे. मिक्सरला बारीक करून घेतले तरी चालते, पण मिक्सरला बारीक करताना त्यात उष्णता तयार होते आणि ड्रायफ्रूटची चव बदलते. म्हणून अशा पद्धतीने सुरीने बारीक करून घेतल्यानंतर पण चव छान लागते आणि लाडू खाताना ड्रायफ्रूटचे तुकडे दाताखाली आल्यामुळे लाडवाची टेस्ट खूप चांगली लागते. म्हणून मिक्सरला न लावता अशा पद्धतीने सुरीने तुकडे करूनच वापरा. नंतर शंभर ग्रॅम बदामसुद्धा अशाच पद्धतीने बारीक कट करून घ्यायचे. शंभर ग्रॅम पिस्ता बारीक कट करून घ्यायचा. ड्रायफ्रूट मिक्सरवर पटकन बारीक होतात आणि सुरीने बारीक तुकडे करायला थोडा वेळ लागतो, पण ड्रायफ्रूट सुरीने बारीक तुकडे करून बनवलेले लाडू चवीला अप्रतिम लागतात. तसेच अक्रोडसुद्धा बारीक कट करून घ्यायचं. आता गॅसवर कढई ठेवून दोन चमचे तूप टाकून घ्यायचं. त्यामध्ये आपल्याला सर्व ड्रायफ्रूट्स भाजून घ्यायचे आहेत. हे सर्व ड्रायफ्रूट भाजत असताना गॅसची फ्लेम मिडियमवरच ठेवायची. बदाम, काजू, पिस्ता, अक्रोड हे सर्व घालून दोन मिनिटं छान भाजून घ्यायचं. हे सर्व भाजून घेतल्यामुळे आपले लाडू जास्त दिवस टिकतात. सतत हलवत हलकासा लालसर रंग यायला लागला की एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं. पुन्हा त्याच कढईत एक चमचा तूप टाकून मगजबी भाजून घ्यायचं. मगजबीसुद्धा एक ते दोन मिनिटं भाजून झाल्यावर भाजून घेतलेल्या ड्रायफ्रूटवर काढून घ्यायचं. व्हिडिओ बघून झाल्यानंतर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर न विसरता सबस्क्राईब करा. आणि मनुके भाजायला जास्त वेळ लागत नाही, काही सेकंदात मनुके भाजून होतात. त्याच कढईत दोन चमचे तूप टाकून मनुके भाजून घ्यायचे.
मनुके भाजताना मनुके द्राक्षासारखे टम्म फुगतात. आता मनुकेसुद्धा काढून घ्यायचे. खजूर भाजण्यासाठी पुन्हा त्याच कढईत तीन चमचे तूप टाकून घ्यायचं आणि खजूर घालून घ्यायची. खजूर भाजताना सुरुवातीला थोडा वेळ ड्राय वाटते, पण जसजशी खजूर भाजते तशी त्याचा असा गोळा तयार होतो. गोळा तयार झाला की समजायचं खजूर छान भाजली आहे आणि गॅस बंद करायचा. थंड होण्यासाठी ठेवून द्यायचं. पूर्ण थंड झाल्यानंतर भाजून घेतलेल्या ड्रायफ्रूटवर घालून घ्यायचं आणि सर्व ड्रायफ्रूट मिक्स होईपर्यंत छान मिक्स करून घ्यायचं. सर्व मिक्स करून झाल्यानंतर याचे छोटे छोटे लाडू वळून घ्यायचे. अशा पद्धतीने सर्व लाडू वळून घ्यायचे. तयार झाले आहेत मस्त टेस्टी बिना साखरेचे बिना गुळाचे ड्रायफ्रूट्स लाडू. माझी ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि न विसरता कमेंट करा. तरी तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने ड्रायफ्रूट लाडू बनवून बघा, तुम्हाला नक्की आवडतील.